तहसील कार्यालय कोपरगाव येथे प्रजासत्ताक दिन ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय समारंभ तहसीलदार महेश सावंत यांच्या शुभहस्ते पार पडला. यावेळी कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, कोपरगाव तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी हे उपस्थित होते. तसेच सामाजिक राजकीय क्षेत्रातील प्रमुख पाहुणेही उपस्थित होते. संजीवनी सैनिकी स्कूलकडून ध्वजास मानवंदना देण्यात आली.
परेड सामने जय सब श्रीमान संजीवनी सैनिक स्कूल के पचास छात्र परेड पर परेड आपके निरीक्षण के लिए हाजिर. जय सब.
हर वीर था भारतवासी, जो खून गिरा पर्वत पर, वो खून था हिंदुस्तान.
कोपरगाव शहर व कोपरगाव तालुका पोलीस यांच्या विद्यमाने नवीन कायदा जनजागृती तिरंगा बुलेट रॅली काढण्यात आली. तसेच तहसीलदार महेश सावंत यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त नागरिकांना शुभेच्छा दिल्या आणि संवाद महाराष्ट्राचा या नवीन यूट्यूब चॅनलला भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आज भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या पंच्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. कोपरगाव तालुक्यातील सर्व नागरिकांना आणि जनतेला माझी विनंती राहील की आज प्रजासत्ताक दिन आहे आणि या निमित्ताने आपण सर्वजण संकल्प करूयात की भारतीय घटनेचे आणि सर्व कायद्यांचे आपण सर्वजण काटेकोरपणे पालन करूयात आणि संविधानाप्रती आपली बांधिलकी व्यक्त करूयात. सर्वजणांना पुन्हा एकदा भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. आणि संवाद महाराष्ट्राचे हे नवीन यूट्यूब चॅनल आजपासून सुरू होत आहे. या चॅनलच्या भावी प्रवासासाठी देखील माझ्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you.